आज शिवसेनेची पहिली दोन जनते शिवसेना ठाकरे सगळे पक्ष आपापल्या कचऱ्याची जनत आहेत उमेदवार पण येऊन जाणीव आहेत आमच्या पक्षाचे पण अनेक उमेदवार येत आहेत आणि अर्ज आम्ही ए बी फॉर्म पण त्यांच्यासोबतच लोक द्यायचो असा आमचा आम्ही समजलेलं आणि आम्ही ठरवल्याप्रमाणे आज मला दिसतंय आहे की महिलांची संख्या पण चांगल्या पद्धतीने आहे आणि सुशिक्षित इंजिनिअर डॉक्टर वकील असे उमेदवार एवढी फॉर्म मागताना दिसत आहेत आमच्या पक्षाकडं उमेदवारी मागतात आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे सर्व पक्षांकडे उमेदवारांची भरपूर व्यचेल आहे पण सक्षम उमेदवार बघून देणं हा प्रत्येक पक्षापुढं एक मोठा निकष आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आणि माकप अशी आघाडी झालेली आहे त्याचबरोबर पण आमच्यासोबत आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने लढत देऊन सोलापूर शहरामध्ये एक चांगलं वातावरण आहे या आघाडीला आला त्याचबरोबर आमची मोठ्या प्रमाणात उमेदवार पण निवडून येते आणि आपण पाहताय की शिंदे गट असू दे त्याचबरोबर बी जे पी असू दे एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे अर्थपूर्ण वाटा घाटी उमेदवार बदलणं ह्या सगळ्या पक्षांनी दुसऱ्यांचे उमेदवार चोरणं हे मोठ्या प्रमाणावर आहे की इतर पक्षांची उमेदवार करून घ्यायची ही पद्धत फार वाईट आहे आणि ही लोकशाहीला मारक आहे लोकशाही याबद्दल वाचणार नाही आणि लोकशाही वाचवायची ते तर एक निकब पद्धतीचा आज निवडणूक व्हायला पाहिजे मनसेला काल चार जागा सांगितली आहे पण त्याची एक जागा आम्हालाच आम्हाला मिळालेल्या तीन जागा निर्माण केलं आणि मनसेला सन्मानाने चार जागा ते पाच जागा ते मागत होते परंतु आता आमच्याकडे पण जेवढ्या आल्या त्यातनं आम्हाला जितकं ऍडजस्ट करता कर आलं आमचे कार्यकर्ते ऍडजस्ट करायचे बघा महाविकास आघाडीमुळे सगळ्यांच्या जागा कमी झाल्या आणि मग आमच्या कार्यकर्त्यांना ऍडजस्ट करून त्यांचाही सन्मान ठेवला जाईल अशा पद्धतीने चार जागांची तडजोड त्यांनी स्वीकारलेली म्हणजे आता तेरा सुटला असं म्हणायला काय होतं हो तेरा सुटलेला ते कर करता तुम्ही मनसेला ॲडजस्ट करताय म्हणजे शिवसैनिक ते जे ते कुठेतरी ॲडजस्ट करून गेला तयार नाही असं म्हणावं लागेल कारण निष्ठावंतांची बैठक सुरू आहे आणि अजय दासवी हटाव अशा पद्धतीची मोहीम जे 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 नाराभे यांनी देत आहेत आहे त्यांचं असं म्हणणं आहे की अजय दासवींनी अन्याय त्यांच्यावरती केला आहे तर तिकीट मिळालं त्यांना कशी संबंधित करण्याची माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना हे बघा निष्ठावंत जर खरे असतील तर ते अशा पद्धतीने बैठक घेणार महत्वाचं आणि निष्ठावंत जर असतील आणि जरी बैठक घेत असतील जर तुटले असतील तर आम्ही त्यांना सांगू इच्छिते मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं की यामध्ये बसून तोडगा का काढणे हे महत्वाचं आहे आणि पक्षाला कोणीही वेटीला जरू नये आणि त्याचबरोबर आपण सगळ्यांनी मिळून तोडगा का काढून एक चांगल्या पद्धतीचा निवडणूक प्रक्रिया आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि तेही आमचेच लोक आहेत तर त्यांना आम्ही नक्की समजावून सांगू ते आमचं ऐकतील ते नक्की आमच्या ऐकण्याबाहेर जाणार नाही पक्षाच्या चौकशी बाहेर जाणार नाही हे बघा थोडासा राग माणसाला येतो वैव राग अनावर होतो भावना आणावर होतात त्यामध्ये जरी त्यांनी काही केलं असेल तर आम्ही त्यांना बोलवून त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलू आणि त्यांचा राग त्यांची समजूत घालू काढू आणि त्यांचा राग आम्ही घालू त्यांना नक्की आमच्या प्रक्रियेमध्ये ते उद्यापासून आपल्याला काम करताना दिसतात त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेच्या ज्या जागा होते ज्या तुम्ही काँग्रेसला सोडता त्यामुळे शिवसेना कुठंतरी समजून जाईल अशा पद्धती भावनाच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि ही भावना शिवसैनिक मग स्वाभाविक आहे त्यांची समजूत तुम्ही काय म्हणणार आता बघा ज्यांना तिकीट नाही देऊ शकलो तर प्रत्येकाला असंच वाटतंय की आपली जागा काय खर्च काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पण असं पडत की आमची जागा शिवसेनेला सोडली पण असं नाही आहे यामध्ये कसं आहे आमच्या पण कडं म्हणजे शेवटी आघाडी होणं ही काळाची गरज होती त्यामुळं असं ते दोन पावलं ते मागं आले दोन पावलं आम्ही मागं आलेलो आहोत असं काही झालेलं नाही की आम्ही आमच्या जागा सोडून दिल्या त्यांनी त्यांच्या पद्धतीने मागणी केली आम्ही आमच्या पद्धतीने मागणी केली ज्या ठिकाणी दोन पावलं तिथं आमच्या काही गोष्टींना त्यांनी मान्यता दिली त्यांच्या काही जागांना आम्ही मान्यता दिली यामध्ये आम्ही कोणावरही अन्याय होऊ देणार नाही आणि जे आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना येणाऱ्या म्हणजे परिवहन समिती असू दे डॉक्टर असू दे कुठं ना कुठं सामावणं आम्ही नक्की घेणार हा पण विश्वास आपल्या माध्यमातून देतो शिवसैनिकांचा अधिकार आहे शिवसैनिक अधिकाराने माझ्यावर नाराजी व्यक्त करताना दिसतय परंतु जास्तीत जास्त शिवसैनिकांना सामावून घेण्याचा प्रयत्न आम्ही मी आणि माझ्या समितीनं सर्वांनी मिळून आम्ही घेतलेलं आहे तीच जागा म्हणजे बाकीच्या सत्तर ते ऐंशी जागांमध्ये सत्तर जागांमध्ये जी नाराजी आहे ती माझी पण तीच नाराजी आहे जड अंतकरणाने केवळ भारतीय जनता पार्टीसारख्या राक्षसाला पराभूत करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे काही ठिकाणी जे नाराज आहेत ते लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आदेशानुसार आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारे ते निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं मला खात्री आहे ते सगळेजण आगामी काळामध्ये आपल्या या प्रचार प्रचार कार्यक्रमामध्ये समावि समाविष्ट होतो महाविकास आघाडी <laughs> <laughs> त्याला नाही लालाज आहे मी सगळ्यात जास्त संघर्ष करणारा जिल्हा प्रमुख आहे शिवसैनिकांसाठी मी संघर्ष केलं मी स्वतः मी कुठल्याही कुठल्याही पद्धतीचं मला किंवा माझ्या नातेवाईकाला कुठेही मी त्या उमेदवारी मागितलेली नाही शिवसैनिक हेच माझे नातेवाईक आहे आणि त्यांच्यासाठीच शेवटपर्यंत मी झगडा करत होतो तुम्हाला तुम्ही सगळ्यांनी पाहिलात की आघाडीमध्ये सुद्धा पूर्णपणे अतिशय टोकाची भूमिका घेऊन मी माझ्या शिवसैनिकासाठी जास्तीत जास्त जागा सोडून घ्यायचा प्रयत्न केला होता परंतु हे शक्य नाही आहे प्रत्येकाला खूश करणं प्रत्येकाला तिकीट देणं हे शक्य नाही म्हणून मी सगळ्यांना मी मी भावनिक साथ करतो की बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाला तडा जाऊ देऊ नका बाळासाहेबांवर प्रेम करणारे तुम्ही आम्ही सर्वजण शिवसैनिक आहोत मी काय आज पदावर आहे उद्या नाही आहे मी पदावर नसतानासुद्धा शिवसेनेत असणार आहे आणि असतानासुद्धा मी शिवसैनिक आणि शिवसेनेसाठी काम करणार आहे